हे चला आदमापूरला लोक चालली, हे बाळू मामाला भेटायला. चला आदमापूरला लोक चालली, हे बाळू मामाला भेटायला.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. तर संत सद्गुरू बाळूमामांच्या एका सेवेकऱ्याने सांगितलेला आजचा हा प्रसंग तुमच्यासोबत घेऊन आलोय. आणि असंच एका गावामधून भर दुपारी अगदी त्या रखरखत्या तळपत्या उन्हामधून त्या भगवंताच्या बाळूमामांच्या मेंढ्यांचा कळप निघाला. मेंढ्यांच्या ओरडण्याचा आवाज घराघरामध्ये घुमू लागला. त्या मेंढ्यांच्या ओरडण्याच्या आवाजानं अख्खा गाव, अख्खा आसमंत खुलून गेला. मेंढ्यांचा ओरडण्याचा आवाज कानी येताच घराघरामधून ती छोटी छोटी लहान मुलं त्या मेंढ्यांना बघण्यासाठी बाहेर रस्त्यावरती आली, ओसरीवरती आली, अंगणामध्ये आली. देवाची मेंढरं आली, बाळूमामांची मेंढरं आली अशी म्हणत ती लहानगी पोरं रस्त्यावरून बाहेर पळू लागली. आणि थोड्या वेळामध्येच त्या गावामध्ये साक्षात बाळूमामांच्या त्या भगवंताच्या मेंढी माऊलीचं आगमन झालं. घरामधून माता माऊल्या काही थोडंसं धान्य असेल ते धान्य त्या मामांच्या मेंढी माऊलीला, त्या लक्ष्मीला टाकण्यासाठी हातामध्ये घेऊन बाहेर येत होत्या. काही जणी घरामध्ये टोपल्यामध्ये असणारी भाकरी, त्या भाकरीचे थोडे थोडे तुकडे त्या मामाच्या मेंढी माऊलीला खाण्यासाठी बाहेर घेऊन येत होत्या. आणि त्या कळपामध्ये बरीचशी लहान लहान ती मेंढीची पिल्लं होती. आणि असंच त्या गावामधून मेंढ्या जात असताना ती लहान लहान पिल्लं त्या कळपापासून दूर होऊन चुकून एखाद्या घरामध्ये शिरायची. आणि हे नेहमी घडतंच. आणि असंच त्या मामांच्या मेंढी माऊलीला थोडंसं धान्य टाकून एक महिला बाजूला झालेली होती. त्या रस्त्यावरचं धान्य खात त्या मेंढ्या त्या गावामधून बाहेर पडत होत्या. आणि त्या महिलेच्या घरामध्ये त्या मेंढीचं एक छोटंसं पिल्लू घरामध्ये शिरलं. तिच्या मनामध्ये नको तर एक चुकीचा विचार आला. तिला ते पिल्लू फार आवडलं. अगदी काळं कुळकुळीत गुबगुबीत दिसणारं ते पिल्लू. तिच्या मनामध्ये थोडासा वेगळा विचार आला असेल. कदाचित तिला वाटलं की हे पिल्लू आता आपण सांभाळावं. तो मेंढ्यांचा कळप रस्त्याने हळूहळू पुढे निघून जात होता. आणि मामांचे ते सेवेकरी, त्या मेंढी माऊलीची सेवा करणारे सेवेकरी मेंढपाळ, तेही त्या कळपाच्या सोबत पुढे जात होते. सगळ्या मेंढ्यांचा तो कळप त्याचा जमाव करून ते गावामधून बाहेर काढत होते. आणि अशामध्येच एक पिल्लू त्या महिलेच्या घरामध्ये शिरलं.
त्या महिलेच्या डोक्यामध्ये विचार आला. तिनं ते घराचे दार बंद केले आणि ते घरामध्ये शिरलेले छोटेसे पिल्लू तिनं डालग्याखाली झाकून ठेवले. डालगं म्हणजे गावाकडे आपल्याला माहीत आहे की कोंबड्या ज्या असतात तर त्या कोंबड्या रात्रीचं झाकण्यासाठी एक डालगं असते, तर त्याच्या खाली तिनं ते पिल्लू झाकून ठेवलं. ते मेंढीचं लहानगं पिल्लू ओरडल्याचा आवाज बाहेर जाऊ नये म्हणून त्या महिलेनं घराचे दार पूर्ण बंद केले आणि ती घराच्या बाहेर निघून गेली आणि दूरवरती इकडे तिकडे बघू लागली की आता मेंढ्या दूर गेलेल्या आहेत का, घराच्या आसपास बाजूला आता कोणी आहे का. आणि खरं तर त्या रखरखणाऱ्या तळपणाऱ्या त्या उन्हामध्ये, त्या उन्हाच्या कडाक्यामध्ये बाहेर कोणीही नव्हतं. दूरवरती एक झाड होतं आणि त्या झाडाच्या खाली काही मुलं खेळत होती, काही वयस्कर माणसं गप्पा मारत बसलेली होती. तिनं बघितलं इकडे तिकडे कोणी आहे का आणि परत ती हळूच घरामध्ये आली. घराचा दरवाजा उघडला आणि त्या डालग्याखाली झाकलेलं ते मेंढीचं पिल्लू बघण्यासाठी तिनं हळूच ते डालगं उचललं. ते कोंडलेलं मेंढीचं पिल्लू बघण्यासाठी तिनं जसं डालगं उचललं तसं तिला त्या डालग्याच्या खाली त्या मेंढीचं पिल्लू न दिसता भलतंच काहीतरी दिसलं. ती अचानक मोठ्याने किंचाळली, ओरडली. दरदरून तिच्या अंगाला घाम फुटलेला होता. तर तिला त्या झापाखाली म्हणजेच त्या डालग्याखाली काय दिसलं असेल, तर तिला दिसला पाच फणे असणारा भुजंग सर्प. अकराळ विक्राळ फुसफुसणारा तो भुजंग सर्प तिला दिसला. आणि बाई माणसाला तर अशा गोष्टीची किती भीती असते आपल्याला माहीत आहे. दरदरून तिला घाम फुटला, तिच्या तोंडामधून शब्दही फुटेनात. ती जोरात किंचाळली आणि बाहेर बघितलं. शांतपणे विचार केला की त्या डालग्याखाली मी तर त्या मेंढीचं पिल्लू, बाळूमामांच्या त्या मेंढीचं पिल्लू झाकून ठेवलेलं होतं आणि तिथं हा भुजंग सर्प आलाच कसा काय. ती हळूच घरामधून बाहेर पडली, घराचा दरवाजा बंद केला आणि दूरवरती कोणी दिसतायत का तिनं बघितलं. लोकांना ती शेजापाजाऱ्यांना बोलावू लागली आणि सांगितलं की घरामध्ये सर्प निघलेला आहे. आणि घरामध्ये सर्प जर एखादा निघालेला असेल तर आपल्याला तर माहीत आहे की शेजारी पाजारी कोणी दूरवरती लोक असतील ते हातामधलं काम बाजूला ठेवतात आणि काठ्या घेऊन मारण्यासाठी येतात. तर बरीचशी जाणकार मोठी माणसं तिथं जमली. तिनं घराचा दरवाजा उघडला आणि सांगितलं की योगा ह्या डालग्याखाली सर्प आहे. ती पूर्णपणे घाबरलेली होती, दरारून तिच्या अंगाला घाम फुटलेला होता. त्या डालग्याखाली सर्प आहे असं त्या महिलेनं लोकांना जसं सांगितलं तसं त्या माणसाने हळूच त्या काठीनं डालगं उचललं. डालगं उचलतायत तर काय, त्या डालग्याखाली बाळूमामांच्या त्या मेंढी माऊलीचं पिल्लू झाकून ठेवलेलं होतं. परंतु त्या बाजूनं असणाऱ्या त्या सगळ्या जमलेल्या लोकांना त्या डालग्याखाली त्या मेंढीचं पिल्लू दिसायचं, परंतु या एकाच महिलेला तो अकराळ विक्राळ पाच फण्याचा तो भुजंग सर्प दिसायचा. तर हा बाळूमामांचा चमत्कार होता.
त्या मामांच्या मेंढी माऊलीचं पिल्लू तिनं लपवून ठेवलेलं होतं, चोरून ठेवलेलं होतं. म्हणून मामांना तिला धडा शिकवायचा होता, अद्दल घडवायची होती. त्याच्यामुळं मामाने हा चमत्कार दाखवला. तर सो सुद्धा हाच एक संत सद्गुरू बाळूमामांचा एक अलौकिक अनुभव, जो की मला एका मामाच्या सेवेकऱ्याने सांगितला आणि तोच मी तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न केला. तर धन्यवाद सगळ्यांना. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय बाळूमामा.